काम नाही ते आम्ही फक्त विठोबाचा नाम आमच्या चित्ता सुद्धा एकच आहे एक अधेरीला चित्ती आम्ही रकुमाईचा बाकीच्या देवाचं वर्णनही करण्याचा विषय आणि काची स्तुती आम्हा ब्रह्म हत्या मग एवढे वारकरी साम्राद्य संत एकनिष्ठ आहेत पांडुरंग हवा मिठ वरच्या कमी ठेव असं लागला वारकरी साम्रादाची इष्ट देवा तर कोण आहे पांडुरंग परमात्मा नाथ महाराज हे वारकरी सांप्रदाचे खांब आहेत जनार्दन एकनाथन खांब दिला तुम्ही वारकरी सांप्रदाच्या इमारतीचे खांब आहात माझी वारकरी संप्रदा वार तुम्ही जबाबदार माणसं आहेत तरी सुद्धा तुम्ही पांडुरंगाचं सोडून देवीचं वर्णन कसं काय करता हे तसंच झालं ना सांप्रदाय पांडुरंगाचा वैष्णव सांप्रदाय वर्णन कुणाचं देवीचं ही शाक्त साम्रायतली माणसं आली म्हणजे एका पक्षात राहायचं दुसऱ्या पक्षाचा प्रचार करायचा तुला हा तस जमत नसतं ज्याची खावी पोळी त्याच्या नावानं वाजवावी टाळी ना मग वारकरी साम्रादयातली तुम्ही देवीचं वर्णन कसं काय करता विडाल त्याच उत्तर आहे का पांडुरंग परमात्म्याचं वर्णन केलं काय आणि देवीच वर्णन केलं काय तरी संतांच्या एकनिष्ठतेला बाधा येत नाही याच कारण देवी आणि पांडरंग आपल्याला वेगळे दिसतात बाबांना वेगळे दिसत नाही हा देवन ही ही शारदान ही महादेवन ही गणपतीन ही, ही विष्णू हे आपल्याला दिसायला भिन्न भाव आहेत अहो दुर्गा देवीन पंढरंग परमात्मा नाथ महाराज म्हणतात वेगळे नाहीत कस काय अस वेगळे दिसत नाहीत म्हणून तर म्हणतात आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची दाटीव पुंडली दिवटा शोभे चंद्रभागे वाळवंटीव एका जनार्दने पांडुरंग परमात्म्याच्या स्वरूपात त्या ठिकाणी म्हणतात तीच आंबिकाय मायबाप एका जनार्दने आंबा उभी कर ठेवून कट हे भिन्न दिसायला जसे जसे अवतार घेत तुम्हाला एक सांग लोक देवी सुद्धा भेद तो वेगवेगळ्या देवीचे अवतार वेगवेगळ्या सगळ्या देव्या समानच आहेत तुळजा असल दुर्गा असल चामुंडा असल कालिका असल येडा असन बोलाय असन तुका असन रेणुका यमाई शांताई मुकाई काय देव काय का कमीत का जसे जसे अवतार घेतले त्या त्या, त्या पद्धतीने देवीची नावं पडली कस आहे सोप सांगतो रस्त्याच्या कराला आंब्याचा झाड दिंडी निघाल्याने एका वारकऱ्याने त्या आंबा बघितला दिंडी गेली पुढं वारकरी महाग राहिलं होतं आंबा खाण्याची वारकऱ्याला इच्छा झाली आंबा कोणी बघितला डोळ्याने तिथ तिथपर्यंत नेहल कोणी पायाने तोडला कशाने हाताने वास कोणी घेतला नाकाने चव कोणाला मिळाली जिबीला गेला कुठं आंबा पोटात तृप्त काय झाला आत्मा हाय का कुणाची कोणाला मिळ ही बघितलं मालकाने ज्याचं आंब्याचं झाड आहे त्याने इच्छा ह्याला ऐकूय काय बरं असं थाप मारले की त्याचं लई वेळ टिकून राहते होते हॅमिंग आंब्याच्या झाडाच्या मालकाने ते बघित आंब्याच्या झाडाच्या मालकाने ते बघितलं म्हणलं आपल्याला नाही विचारता आंबा ह्याने हनलाय त्यांनी काठी काढली त्याला तेल लावलं परत काठीला आणि इतका हनला इतका हनला दपा दप पाठ जोड आपली मार कोणी खाल्ला पाटीने हाय का काय पाटीचा समन पाटीने मेंदूकड तक्रार केली बोस तुमच्या राज्यात खऱ्याला किंमत नाही का माझा संबंध नसताना मला मार भेटला कस काय मेंदू म्हणला काय झालं अहो म्हणले बघितला कोणी तोडला कोणी मार कोणाला भेटला हाय का काय समन मेंदू म्हणला येडेवणी करू नको गप्प मर मार मला का भेटला त्यांच्या संग तू गेलीच का पाट म्हणणे काय बोलता राव गेली का माझी जावाच लागणार आमचा देह एक आहे मला जावच लागणार मेंदू तुम्हाला मग जावं लागणार मग मार खावा लागणार अवयव भिन्न आहेत पण जीव मात्र एकच आहे म्हणून तुको बरं सांगतात ओ का मने एका देहाचे अवयव एका देहाचे अवयव सुख दुख दीव अवयव जरी भिन्न असेल तरी जीव एक आहे तसं देवांचे अवतार जरी भिन्न असतील देवींचे अवतार जरी भिन्न असतील तर देवीचं मूळ स्वरूप मात्र एकच आहे त्या आदिमया शक्ती शंकराचार्याने देवपंचेतनामध्ये पाच देवाची रचना केली एक नंबरला गणपती दोन नंबरला शिवजी तीन नंबरला विष्णू देव चार नंबरला सूर्यदेव आणि पाच नंबरला आदिमया शक्ती देव पंचायतनामध्ये सुद्धा ज्या मातेला स्थान आहे ते असणारी दुर्गा देवी सर्वांच्या आधीचे आहे म्हणून तिला अनादे म्हणतात अनादे शब्दाचा अर्थ जे सर्वांच्या आधीची पूर्वी कोटेच नव्हते काही चंद्र सूर्य तारा नाही अवघे शून्याची होते पाहिजे कानुबा का, ती रेती रीती ते मूळ परब्रह्म म्हणजे ते देवीचं मूळ स्वरूप असणारे ते अनादे आहे निर्गुण निराकार आहे पण भक्तासाठी सगुण साकार झाले म्हणून अंबिका आणि तिनं भागवत धर्माचा प्रसार केला म्हणून तिला नाथ महाराज भगवती म्हणतात अशा देवीनं हातात कोणती परडी घेतली अभंगाच्या पहिल्या चरणात अनाद्या गंगा <laughs> गंगा साकार झाली म्हणून अंबिका आणि आं तीच अंबिका पांडुरंगाच्या स्वरूपामध्ये नाथ महाराज म्हणतात आम्ही पांडुरंगालाच भगवती म्हणतो भगवती कुळीची ही कुळदेवी केली ठावी संतांनी ती भगवती <coughs> या देवीने हाता हातामध्ये बोध परडी घेऊन हाती हातामध्ये बोधाची परडी घेतली परडी माहिती का इकडे थी। जोगवा वगैरे मागतात का तुमच्या माहिती जोगवा जोगवा का मागते तो ह्याच्या मागे शास्त्री आपल्या धर्मातली संस्कृतीतली प्रत्येक गोष्ट मागे काहीतरी रहस्य काहीतरी कथा आहे उठसुट अशा मोकार गोष्टी नसते पण आपण त्याच्या तळाशी जात नाही आपला मूर्ख पण आहे जोगवा का मागायचा त्याचं कारण आहे प्रत्येक हातामध्ये परटी घेऊन आमचे आरादिन माता माऊली असेल किंवा ज्यांच्या हात परडी आहे ती माऊली पाच घर कव्हायना मागते आणि देवीचा जे जे करा शकत आंबा जोगवा जोगवा शुरुदन्तर, का मागाचा त्याच्या मागचं शास्त्र आहे का आपला जसा परिवार आहे तसा आंबिका मातेचा सुद्धा परिवार आहे बर का ऐका हे शांत बसा पुढं बस तर काय काय का, बोर आहे का काय त्याला टिकू नको पुढं असं मस्त पण इतक्या लवकर टिकवतो का छान मुलं गोंडस आहेत चांगले पोराला लय भीत पोरांना त्यांना काय महाराजांनी फिरत पडले गप्पून बोलत आहेत कीर्तनात कालो करायचं लवकरच बोलू नको ते मला म्हणलं तुम्हीच बोलू नका तर म्हणलं मला बोलायला गावाने बोलले एका प्रश्न उत्तर मला मला महाराज अशी कोणती गोष्ट ती वडल्या वारीक होती मला मला नाही येत ते मला किती सोप आहे बिडी <laughs> <laughs> तर बिडी वडल्या बारीकच होता बाप रोज ती बघत आहे बापानी पहिल्यांदी नीट राहा बऱ्याच बापाने पोरं बिघडविले तर एक मला बाप भेटला म्हणला महाराज माझा पोरगा दार रुपयेतोय ही मला तेरा वर्षानंतर कळालं म्हणलं तुम्ही एकाच घरात राहता का हा म्हणलं एकाच म्हणजे इतके कसं काय नेमकं कळालं कधी तेव्हा म्हणला परवा आणि मला कसं काय म्हणला मी हा वेवा आज शिरलं तेव्हा बाहेर निघाला म्हणजे तुस्ती करतोय म्हणल्या का काय हरिपाट करणार आहे का बापच पोरला बिडी पिटून आणणार बिडी इजल्या परत पेटाय कोणाला जायचंय पोरला तर इजूनच देत नाही ना झटकानीतच येत हे खाताडी पातडी वाढल्यात कशामुळं आधी आपण नीट रहा जुन्या पिढीचं जीवन नीट पाहिजे तर नवीन पिढी आपल्याकडून काहीतरी आदर्श घे सगळ्या मातांनी सध्या भाव टाक्यालाय तरुण पिढी बिघाडली पोरांचा बघा आम्ही काय करायचं पते खेळायचं बंद करा तूच मारुतीला राणी धावतून पोर बिघाडली पोर नीट आहे तू या डेवणी करू नको जगे आयसा बाप भावा त्याचा वंश मुक्ती सजा आई वडील शुद्ध विजा पोटी फळे रसाळ साळगो तसे संस्कार आपण मुलांवर लावले तर मुलं घडणार आहेत ना एक जण दारात रोजच पिरू चुरला जायचे मालक म्हणलं नाही तर नाईट ड्युटी केली एक पोर गगवलं सना सण सन काना खाली टाकल्या त्याचं ग चुर चल घरी तुझ्या बापाकडे तुझ्या बापाला तुझं नाव सांगतो ते मला गबासा माझे पप्पा घरी सापडणारच नाही म्हणजे कुठे आहे तुझे पप्पा म्हणला मी खालच्या वरच्या फांदीवर येत म्हणजे संगत जर चोरी करत असतील तर काय मुलांकडून आपण अपेक्षा करायची हो त्याच्यामुळं आपण अगोदर नीट राहू आणि आपल्याकडे बघून पुढची पिढी घडणार आहे हे जाणकारण लक्षात ठेवा आपला जसा परिवार आहे तसा अंबिका मातेचा परिवार हे आपला विषय चाल आंबिका मातेचे पती जमद एकदम रागीट झिमद अग्नी म्हणजे नावातच आगई काही सोपं नव्हतं कशा माणसासोबत आंबिका मातेने कसा संसार केला आपल्यासारख्या के पुरुष बांधवांच्या जमदाग्नी सोबत ह्याच था आंबिकेने संसार करू जाण नाहीतर <laughs> <laughs> हे जमदाग्ने सांभाळायचं तर एवढं सोपं का लई चित्र जमदाग्नी सुद्धा सध्याच्या कलिग आणि एक वाक्य सांगतो शेतकऱ्याची आंबिका घरातली अत्यंत प्रसन्न आणि नियोजनबद्ध सूत्रबद्ध संसार चालवते म्हणून शेतकरी का व्हायना सध्या रुळाव चालू शेतकऱ्याचा ऐंशी टक्के प्रपंच शेतकऱ्याची बायकोच हँडल करते शेतकऱ्याच्या बायकोला राग नाही लोभ नाही मानाची कसले अपेक्षा नाही नवरा बायकोची कधी भांडण होत नाही चुकून झाली नवरा ठोका त्या फुसफुस करते रुसून जाते कापूस याचा परत महागारी शेजारी म्हणे दीड महिने कसं काय ऐकून काय मग काय कपाशीच नुकसान करू का मग मर कर काम आपल्या जे कडक टोपे आहेत ना पुरुष मंडळींच्या हे महिला शक्तीच्या जोरावर एकदा स्त्री शक्तीच्या नावानं जोरदार टाळ्या वाजवा जरा जोरात वाजवाय पाहिजे होते पण असू द्या आता कनत मावल्यांचं कौतुक तीनशे पासष्ट दिवस आपल्यासाठी झटत त्यांनी नऊ दिवस तरी महिलांचा सन्मान करा विड नवरात्र त्याच्यासाठी आहे की स्त्री शक्तीचा जागर व्हावा हो स्त्रियांचा सन्मान स्त्रियांचं कर्तृत्व त्यांच्याविषयी बघण्याची भावना त्यांच्याविषयी अंतकरणामध्ये प्रेम जिवाळा आपुलकी समाजामध्ये निर्माण व्हावी यासाठी हा कीर्तन सोळा मिळाला जमदाग्नेसोबत सोबत संसार करणं एवढं सोपं नाही अत्यंत रागी ठेवतो मग आणि राग काय कामाचा नसतो दोन मिनिटाचा राग आणि भीकमाग रागावर कंट्रोल ठेवा <laughs> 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 मिनिटाचा राग आहे पण आयुष्य बरोबर करतोय ना हे पोर सोरा बघा ना मग कोण कोणाला थोडं बोललं म्हणून कॉलेज मध्ये हाना मारे दरादारी वडावडी का तो मला असं बोललाय ना ते खुनच देणार ठेवायची मग परत त्यांनी त्याचे चार पाच कार्यकर्ते गोरा करायची दरादरी करायची बसला आयशेवर जेलमध्ये खडीफुडीत कंट्रोल ठेवा रागावर राग काय चांगला नसतो जमदागणेला अत्यंत रागी ऋषी त्यांच्या घरात जरा भांडणं झाले काय भांडणं झाली कशी झाली ते निवांत वाचून घ्या आपल्याकडे वेळ कमी आणि भांडणं होत नाही असं घरच नाही